नातेवाईकांनी किंवा शेजाऱ्यांनी पगार विचारल्यावर काय सांगावे? नमस्कार मंडळी, आपला पगार किती आहे हा प्रश्न नेहमीच शेजाऱ्यांसाठी, नातेवाईकांसाठी कधीही न संपणारा संशोधनाचा विषय आहे. जोपर्यंत आपण उत्तर देत नाही त्यांचे समाधान होत नाही आणि त्या प्रश्नांचा ते तगादा लावूनच ठेवतात. तर मग अशा नातेवाईकांना, शेजाऱ्यांना उत्तर कसे द्यावे हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. खरे तर आपला पगार कितीही असला तरी तो दुसऱ्यांना सांगितला की जास्तच आहे असे वाटते. म्हणूनच म्हणतात ना, पुरुषांना त्यांचा पगार आणि स्त्रियांना त्यांचे वय कधीही विचारू नये. आपला पगार आणि आपण काय करतो हे जेव्हा विचारले जाते तेव्हा समोरचा व्यक्ती आपली लायकी ठरवत असतो, म्हणजेच की आपल्याला किती आदर आणि किती सन्मान द्यायचा हे ठरवत असतो. कटू आहे पण सत्य आहे. आपला पगार किती आहे हे दुसऱ्यांना सांगू नये, कारण माणसाची किंमत त्यांच्या पगारावरून केली जाते. समजा जरी चुकून कोणाला पगार सांगितलास तर लगेच हिशोब करून मोकळे होतात. महिन्याचा अमुक अमुक खर्च होत असणार आणि मग बक्कळ शिल्लक राहत असेल. पण त्यांना कुठे माहीत असते, जेवढा पगार तेवढ्या गरजा देखील जास्त असतात. शिवाय इतरांपेक्षा पगार कमी असेल तर अरे रे, खूपच कमी पगार आहे की, आणि जास्त असेल तर आश्चर्यचकित होऊन म्हणतात की चांगलाच आहे की पगार. आपल्या आईवडिलांशिवाय कधीही कोणालाही आपला पगार किंवा मासिक उत्पन्न सांगू नये, कारण पगार जर कमी असेल तर लोक आतून खुश होतात आणि जर जास्त असेल तर आतून जळतात. जेव्हाही कोणी पगाराविषयी खोदून खोदून विचारेल तेव्हा सरळ सांगा की तुम्हाला काय करायचे आहे किंवा कशाला पाहिजे आहे. बऱ्याच वेळेला समोरच्याला आपला राग येतो, पण कधीही आपण किती कमावतो हे कोणालाही सांगू नये. बस आपला खर्च पाणी निघून जातो असे सांगा. पगाराची रँडम रेंज सांगा, जसे हो 35-40 हजारापर्यंत आहे, महिन्याभराचा खर्च कसा तरी भागून जातो. त्यांना कन्फ्यूज करून टाका. त्यांना विचारा तुम्हाला काय वाटते, माझा पगार किती असेल. ते जर त्यांनी काही रक्कम सांगितली तर त्यांना सांगा हो तेवढीच आहे, जेणेकरून ते आनंदी होऊन जातील आणि मग विषयच बदलून टाका. आणि ते जर जास्तच तुमच्या पाठीशी लागले तर त्यांना सांगा की माझ्या दैनंदिन खर्चाची व्यवस्था होऊन जाते, देवाच्या कृपेने जेवढे आहे तेवढे पुरेसे आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा तुम्ही तुमचा पगार इतरांना सांगता तेव्हा त्यांच्यात दोन प्रकारच्या भावना निर्माण होऊ शकतात, मत्सराची भावना किंवा स्पर्धेची भावना. यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्या विरुद्ध जाऊ शकते. तुम्हाला त्यांच्या वागण्यात बदल जाणवू शकतो. बऱ्याच प्रकरणामध्ये तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी असलेला तुमचा सहकारी तुम्हाला जज करायला लागतात, तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या काही मित्रांसाठी बँक बनून जातात, तुमच्याकडून उधारी मागतात आणि तुम्ही उधारी द्यायला बंद केल्यानंतर त्यांना राग येतो.
जॉब लागल्यावर नातेवाईकांना, शेजाऱ्यांना सांगूच नका की जॉब लागला आहे ते. आणि बाकी ज्यांना माहिती आहे त्यांना हे सांगू नका की नेमका काय जॉब करता. मग त्यांनी पगार विचारला की सांगा, माझा थोडाफार पगार आणि बाबा थोडेफार पैसे देतात, त्यात मी भागवतो. परदेशात कमावणाऱ्या लोकांच्या पगारात इतरांना खास इंटरेस्ट असतो. लोक सरळ डॉलर, युरो, पाऊंडला रुपयांमध्ये कन्व्हर्ट करून परदेशात राहणारे करोडपती असा समज करून घेतात. त्यात युरोपमधले पगार हे अमेरिकेच्या मानाने कमी असतात. मग आमच्या अमक्या तमक्याला अमेरिकेत एवढा पगार आहे, तुम्हाला फार मिळत नाही वाटतं, असे देखील म्हणतात. त्यामुळे आपल्या पगाराचा आकडा कधीही सांगू नका. संदिग्ध राहा आणि त्यांना निराश करा, जेणेकरून ते हार मानून विचारणेच बंद करतील. पगार विचारणाऱ्यांचे एकूण 5 प्रकार आहेत. प्रकार 1, फक्त माहिती करून घेणाऱ्या लोकांना ना जगातल्या भेटेल त्या व्यक्तीचा पगार जाणून घेण्याची इच्छा असते. प्रकार 2, तुलना करणारे. ह्या प्रकारातील लोक आपल्या घरातील व्यक्तींच्या पगाराशी इतर लोकांच्या पगाराशी तुलना करतात. प्रकार 3, जळणारे. ह्या प्रकारातील लोकांना समोरच्याचा पगार ऐकून कधीही आनंद होत नाही. प्रकार 4, निर्लज्ज. ह्या प्रकारातील लोकांना कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी ते निर्लज्जपणे 50 वेळा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमचा पिच्छा पुरवतात. आपण सांगितले नाही तरी आपल्या आईला, भावाला, वडिलांना, जो भेटेल त्याला तुमच्या पगाराबद्दल विचारून विचारून हैराण करून सोडतात. प्रकार 5, सज्जन आणि चांगला सल्ला देणारे. छान नोकरी टिकवून धर, पुढे जाण्यासाठी जे असेल ते शिकायचा प्रयत्न कर, सहकाऱ्यांशी वाद करायचा नाही, कोणत्याही कामाला नाही म्हणायचे नाही, प्रामाणिकपणे काम करायचे, बचत करायला शिक. प्रकार 5च्या लोकांना खरा पगार सांगायलाही काही वाटत नाही आणि त्यांचा सल्ला ऐकायलाही बरा वाटतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.